नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. कांबळे आडनाव बघून मंदिरात होम हवन करण्यास नकार, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. जालना. जालना शहरातील दुर्गा माता मंदिर परिसरात एक गंभीर प्रकार घडल्याची घटना घडली आहे. मातंग समाजातील संतोष उत्तमराव कांबळे व त्यांचा भाऊ सुरेश कांबळे हे दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी दर्शन व नवसापोटी होम हवन करण्यासाठी गेले असता तेथील पुजारी आशिष श्रीमाळी यांनी त्यांना आडनावावरून होम हवन करण्यास नकार दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कांबळे बंधूंनी दिलेल्या निवेदनानुसार प्रथम पुजारींनी त्यांच्याकडून 2100 रुपये मागितले व नंतर 500 रुपये देणगी पावती दिली. नंतर पावतीवर कांबळे आडनाव दिसताच पुजाऱ्याने बाजूला जाऊन राजेश जिंदाल यांना फोन लावला. त्यानंतर जिंदाल यांनी फोनवरून सांगितले की तुम्हाला होम हवन करायचे असल्यास 5100 रुपये व 5 ते 6 दिवस थांबावे लागतील. फक्त आडनावावरूनच आता तुम्हाला होम हवन करता येणार नाही, असेही सांगण्यात आल्याचा आरोप अर्जदारांनी केला आहे. या प्रकरणी अर्जदाराने दिनांक 26/9/2025 रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात लेखी अर्ज दाखल केला असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई पोलिसांकडून करण्यात आलेली नाही. पोलीस प्रशासन केवळ हा प्रकरणाचा आढावा घेत आहे, एवढ्यावरच थांबले असल्याने अर्जदारामध्ये नाराजगी व्यक्त होत आहे. मात्र या प्रकरणात प्रत्यक्ष सत्यता व तपास पोलीस प्रशासनाने करणे आवश्यक असून सध्या हा प्रकार केवळ अर्जदाराच्या वतीने केलेला आरोप असल्याचं स्पष्ट करण्यात आला आहे.
जालना जिल्ह्यातील आमचं कुलदैवत दुर्गा माता मंदिर, माता दुर्गा यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज देवी माताकडे एकच विनंती करीत आहे की मला व माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय कसा मिळेल ह्या उद्देशानं माझी ही तयारी चालू आहे आणि विनंती चालू आहे. 24/9/2025 रोजी आम्ही ज्यावेळेस मंदिरामध्ये होम हवन करण्यासाठी मी व माझा भाऊ आलेलो होतो, त्या दिवशी मला आशिष श्रीमाळी व राजेश जिंदल यांनी सरळ आम्हाला होम हवन करण्यासाठी विरोध केला. तो विरोध याच्यासाठी केला की केवळ आम्ही दलित समाजातील मातंग जातीचे असल्यामुळं हा विरोध आम्हाला झालेला आहे. तर हा विरोध कशामुळे झालेला आहे हे अद्यापही आम्हाला म्हणजे जाणून बुजून करण्यात आलेला आहे. आणि हा कोणी केलेला आहे तर हा राजेश जिंदल, एकमेव कारणीभूत असलेला व्यक्ती म्हणजे हा राजेश जिंदल. राजेश जिंदल हा मंदिराचा ना कुठला कोणी ट्रस्टी आहे ना कुठला काही आहे, तरीसुद्धा हे आशिष श्रीमाळी यांनी त्यांच्या सांगण्यावरून आम्हाला होम हवन करण्यापासून त्यांनी विरोध केलेला आहे.
पहिले आम्हाला सांगितलं जातं की होम हवन करण्याचे 2100 रुपये फीस आहे म्हणून, आणि नंतर आम्हाला परत अजून त्याचा आदेश आल्याच्या नंतर आशिष श्रीमाळे हा असं म्हणतो की याची 5100 रुपये फीस आहे म्हणून. म्हणजे आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये होम हवन करू द्यायचं नव्हतं, हा त्यांचा प्लॅनच होता का? आमचं ज्यावेळेस आम्ही एक 500 रुपयाची ज्यावेळेस आम्ही पावती फाडली, आतमध्ये मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेतलं, दर्शन घेऊन आल्याच्या नंतर ज्यावेळेस पावतीवरती आमचं नाव बघितल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की आम्ही दलित समाजातील मातंग समाजाचे आहोत, म्हणून हा जाणीवपूर्वक हा विरोध त्यांनी केलेला आहे. आणि हा विरोध हे जे राजेश जिंदल जे आहे यांच्या सांगण्यावरून हा विरोध झालेला आहे. त्याच दिवशी आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशन गाठलं होतं, परंतु त्यांना आम्ही विनंती केली, पोलीस प्रशासनाला विनंती केली, तिथलचे PI Bharti साहेब त्यांना आम्ही विनंती केली, तरीसुद्धा आमची दखल घेतलेली नाही आहे, गुन्हा दाखल केलेला नाही आहे. तर मग हा गुन्हा का दाखल केलेला नाही आहे हा प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारतोय. आतापर्यंतही त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही आहे व त्यांच्यावरती गुन्हा का दाखल झालेला नाही आहे हे लवकरात लवकर आम्ही याच्या पाठीमागचं कारण लवकरात लवकर शोधून काढतोय. आणि होता होईल जर समजा एवढ्या 2 दिवसामध्ये पोलीस प्रशासनाने जरी गुन्हा जर दाखल जर नाही केला तर दलित महासंघाच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन या जालन्यामध्ये करणार आहोत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.